हाय हॅलो, कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप खुश असाल. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपल्या व्हिडिओमध्ये गावाच्या वातावरणातून होते. तर आज आहे Sunday, म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या गावाकडे जगला जाणारा एक दिवस आणि त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एका शेतकऱ्याचं आयुष्य, शेतात काम करताना त्याची मेहनत, त्याची धावपळ आणि त्याचं खरं जीवन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ म्हणजे फक्त शेती नाही, तर शेतकऱ्याच्या आयुष्याची एक झलक आहे. चला तर मग तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत पहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे प्रेम द्या. चला तर मग या ठिकाणी मी शेतामध्ये चाललेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मागच्या साईडला शेतीचं बाकीचं बॅकग्राऊंड तुम्ही पाहू शकता. आणि मी ॲक्च्युली चाललेली आहे जे शेतावर कामाला जे मजूर येतात तर त्यांची थोडक्यात हजेरी घ्यायची, तर त्यासाठी मी चाललेली आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता सुंदर असा हरभऱ्याचं पीक, तुम्ही त्याला सुंदर असा फुलोरा आलेला आहे. तर मी तुम्हाला जवळून त्याचा व्हिडिओ दाखवते, तुम्ही त्याचा एन्जॉय करा. आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. गावाकडचं वातावरण म्हणजे खूप स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य असं वातावरण. चला तर मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर मी धावत पळत चाललेली आहे, कारण त्यामागचं कारणही तसंच आहे. तर ॲक्च्युली शेतामध्ये एक विहीर आहे आणि त्या विहिरीतून पाणी सप्लाय होते, तर त्या ठिकाणी मला ते बंद करण्यासाठी जायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा सर्व प्लॉट गव्हाची जी शेती करतो त्याचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तर हा आहे कांद्याचा प्लॉट. तर या ठिकाणी कांदे लावल्याच्या नंतर ते काढून टाकलेले आहेत आणि काढून टाकल्याच्या नंतर आता त्याची कापणी चालू आहे. तर त्यासाठी शेतमजूर येणार होते कामावर, तर त्यांची हजेरी घेण्यासाठी मी ती बुक घेऊन आलेले होते. तुम्ही पाहू शकता हे कांद्याचा रंग वगैरे खूप सुंदर आहे. पण ॲक्च्युली आजचं जीवन जर पाहिलं तर शेतकरी हा कष्ट करतोय, सर्व काही मेहनत करतोय, पण त्याच्या कष्टाला आणि त्याला काहीच किंमत नाही, कारण कांद्याला अजिबातसुद्धा भाव नाही आहे, जास्त भाव नाही. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संध्याकाळच्या वेळेस एक सहानुभूती म्हणून मी त्यांना चहा घेऊन चाललेले आहे, तर त्यांना देखील खूप बरं वाटेल. चला तर मग तुम्ही देखील चहा प्यायला या. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही आमची आहे विहीर आणि या विहिरीतून हे पाणी सप्लाय होते आणि काही या ठिकाणी पडते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अगोदर आता मला ही मोटर बंद करायची आहे. चला तर मग आधी हे मोटर बंद करू. तो बाबा बंद केला, त्याच्यानंतर स्टार्टरचं बटन बंद केलं. तर या असं सिस्टीम करून ठेवलेली आहे. आणि चला, या ठिकाणी संध्याकाळचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर व्ह्यू आहे. सनसेट होत आहे, म्हणजे सूर्यास्त होत आहे आणि गावाकडच्या निसर्गरम्य वातावरणात माझ्यासोबत या व्ह्यूचा आनंद घ्या.